पत्नी 15 वर्षाच्या मुलासोबत त्या अवस्थेत असताना अचानक नवरा घरी आला अन धक्कादायक घटनेने सर्वांची झोप उडविलेली आहे. विश्वासाला तडा झालेल्या जाणाऱ्या घटनेनंतर समाजातील नातेसंबंधाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पत्नी 15 वर्षाच्या मुलासोबत त्या अवस्थेत असताना अचानक नवरा घरी आला आणि प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमात ना रंग पाहिला जातो, ना धर्म, ना वय पाहिलं जातं, ना पैसा. कुठलंही नातं हे विश्वासावर अवलंबून असतं. प्रेमाचा पाया आहे विश्वास आहे. पती पत्नीमधील नात्यांचा पाया हा विश्वास आणि प्रेम. यातील दोघांपैकी एकही जण घराबाहेर गेलं तर त्याला विश्वासाला आणि नात्याला तडा जातो, जो मनावर खोलवर घाव करतो. देशात गेल्या काही वर्षामध्ये विवाहबाह्य संबंधांमध्ये वाढ झाली आहे. कधी पुरुषाचं तर कधी स्त्रीचं, कोणाचं ना कोणाचं अफेअर वृत्त आपल्याला वाचायला मिळतं. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका विवाहित स्त्रीचं अफेअर सुरू होतं. नवऱ्याने पत्नीला नको त्या अवस्थेत रंगेहात पकडल्यावर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. पत्नीचं असं अनैतिक संबंध उघड झाल्यामुळे पतीला मोठा धक्का बसलेला असतो. सगळ्यात धक्कादायक म्हणजे त्या स्त्रीच्या 15 वर्षीय मुलाशी अफेअर होतं. हे पाहून तर नवऱ्याचा संतापाचा पाराच चढला. या महिलेला 2 मुलंही आहेत. त्यानंतर तिचं असं कृत्य संतापजनक आहे. राजा राणीचा सुखी संसार होता. नवऱ्याची आर्थिक परिस्थितीही चांगली होती. एका दिवशी नवऱ्याने ऑफिसमधून लवकर निघून बायकोला सरप्राईज देण्याचे ठरविलं. बायकोला न सांगता तो अचानक घरी आला. पण पाहतो तर काय, पत्नी एका तरुणासोबत नको त्या अवस्थेत त्याला दिसली. त्याच्या सुखी संसारात भूकंप आला. त्याने पत्नीला सगळ्याबद्दल विचारणा केली, पण तिने सांगण्यास नकार दिला. अथक प्रयत्नानंतर तिने आपल्या त्या तरुणाशी नातेसंबंध असल्याचे तिने कबूल केले. तब्बल 1.5 महिन्यापासून त्या दोघांचे अनैतिक संबंध सुरू होते. धक्कादायक म्हणजे या घटनेच्या काही दिवसापूर्वी नवरा मुलासह आपल्या आई-वडिलांकडे गावी गेला होता. तेव्हा पत्नी 2 दिवस त्या तरुणासोबत हॉटेलमध्ये जाऊन राहिली होती. पत्नीने पतीच्या मोबाईलची झाडाझडती घेतल्यावर त्यामध्ये पत्नी आणि त्या तरुणाचे अनैतिक अश्लील फोटो आणि व्हिडिओज त्याला दिसले.
या सगळ्या घटनेचा पतीवर खोलवर घातात झाला. पत्नीला कधी माफ न करण्याचा निर्णय त्याने घेतला आहे. पत्नीची बदनामी होऊ नये म्हणून त्याने हे प्रकरण पोलिसापर्यंतही नेलं नाही. मात्र परिसरात या घटनेची चर्चा होत आहे. दरम्यान या घटनेनंतर पत्नीने तरुणाशी असलेले अफेअर तोडलं. ही घटना आहे हरियाणामधली एक सत्य घटना आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.